हां, मी आज मिरचीची चटणी बनवणार. अशी मिरची पहिली धुवून घ्यायची आणि धुवून घेतल्यानंतर अशी कापून घ्यायची आणि आतली जी बी असते ती पूर्णपणे अशी काढून घ्यायची. पूर्ण बी म्हणजे त्याचा आहे ना तो जो टेस्ट असते ना ती चांगल्या प्रकारे आपल्याला तिची ती टेस्ट येते. कारण मिरचीने काय होतं, जास्त तिखट होतं, ती बी असल्यामुळे ती जास्त तिखट होती. मग ते आपण पूर्णपणे बी काढून घ्यायचं. आता ही मी आता बी काढली त्याची, बरोबर. मग आपण मस्तपैकी एका प्लेटमध्ये आता ही मी मिरची धुवून ठेवलेली आहे ती साईडला ठेवतोय आणि मस्तपैकी ती अशी बारीक करायची. एका मिरचीचे चार तुकडे झाले पाहिजे अशा हिशोबाने ती मिरची बनवायची, बरोबर. मी आता हा देठ काढून टाकलाय. ही आहे राजस्थानी मिरची. आता मी मिरची पूर्णपणे कापून घेतली, पण आपल्या जेवढ्या घरात माणसं असतील त्या हिशोबाने आपण मिरची कापून घ्यायची. ओके, तर आता पूर्णपणे झालेली मिरची. तर आपण आता रेसिपी कशी बनवायची ही आपल्याला शिकायची. चला आपण आता किचनकडे जाऊ. थोडीशी याच्यात कोथिंबीर आपण पहिली कापून ठेवायची चवीनुसार. हे आता मी कडे ठेवलं याच्यावर. आपलं जेवढं ती मिरची असेल त्या हिशोबाने आपण तेल टाकायचं. आता मी थोडंसं गरम करायला ठेवली इकडे, गरम झालेली, तर त्याच्यात जशी तुमची मिरची असेल त्या हिशोबाने तेल टाकायचं. आता आम्ही आमच्या घरात आहेत चार माणसं, त्या हिशोबाने मी आता तीन पले तेल टाकले, बरोबर. आता माझी कढई आहे ना तीन मिनटं झाली मी गरम करून घेतले. आता याच्यात पहिले आपण राई टाकायची थोडीशी चवीनुसार, बरोबर. आता मी त्याच्यात ती राई टाकली. त्याच्यानंतर थोडीशी चवीनुसार आपण थोडीशी दोन एक दोन चमच जिरं टाकायचं. आता थोडं लाल पण झालं पाहिजे आता, बरोबर. लालसर त्याला तो कलर आला पाहिजे, बरोबर. आता मी थोड्या वेळानं काय करणार आहे माहिती आहे का, आता व्यवस्थित त्याला कलर आलेला आहे. आपण ती मिरची जी कापलेली आहे त्याच्यामध्ये सोडायची, बरोबर. हे आता मी मिरची सोडून दिली याच्यावर, थोडंसं आपण त्याला परतून घ्यायची, बरोबर. थोडासा प्लेट टाक, प्लेट झाकून ठेवायचं आपलं, म्हणजे ती थोडीशी वाफ घ्यायची, बरोबर. झाकण टाकायचं म्हणजे ते वाफेनुसार शिजून जाईल.
वाफेवर शिजवायची. असं थोडंसं दहा मिनिटं त्याच्यावर झाकण ठेवायचं. आता आपले दहा मिनिटं झालेले आहेत, बरोबर. तर आपण आता काय करायचं, थोडीशी परतून घ्यायची परत. हे पूर्णपणे आता म्हणजे शिजलेली आहे ती. तर आपण आता याच्यात काय करायचं, थोडीशी हळद टाकायची. हे हळद टाकायची एक चमचा, बरोबर. आता मी हळद टाकली. आता चवीनुसार तुमच्याकडे धनिया पावडर असेल तर धनिया पावडर पण टाकू शकता, पण आम्ही आता थोडासा कांदा मसाला टाकू राहिलो, दोन चमच, बरोबर. आता मी पूर्णपणे आता मी आता परतून घेणार, परत वरती झाकण टाकणार, परत पाच मिनिटं मी शिजायला टाकणार. परत परत पाच मिनिटांनी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची चवीनुसार. हे आता मी कोथिंबीर टाकली, त्याला परतून घ्यायची. हे मी आता पूर्ण परतून घेतलेले आहे. आता पूर्णपणे याला ना याच मिरचीला पूर्ण कलर पण आलेला आहे आणि अशी ठसठशीत झाली पाहिजे. आता थोडा वेळ मी त्याला मीठ टाकणार आहे.
मीठ टाकायचं.
बस, आता मीठ पूर्णपणे आम्ही चवीनुसार टाकलेलं आहे. परत ते परतून घ्यायचं. आता हिला थोडासा कलर पण आलेला आहे. खरं तर ही भाजी आहे ना, आपल्या घरी पाहुणे आली खूप अशी म्हणजे एकदा पाहुणे जर खाल्ली ना आपल्या आवडण्यासारखी भा आपण मिरची बनवतोय. माझी एक घरगुती एक वेगळी टेस्ट आहे खरोखर. म्हणजे मी आवडीने मी घरी कधी कधी बनवतो, मला खूप आवडते.
मित्रांनो, पूर्णपणे हे आपली भाजी तयार झालेली आहे. अशी तुम्हीही बनवून बघा, तुम्ही असा प्रयत्न करा. जर छान वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी वाटली रेसिपी, आणि व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.